संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. T20 क्रिकेटमध्ये कमी चेंडूत सर्वाधिक धावा काढणाऱ्या खेळाडूप्रमाणे आमदार निलेश लंके यांचा रन रेट सर्वाधिक आहे. सर्वाधिक लोकांच्या गळ्यातील ताईत बनलेले आमदार म्हणजे निलेश लंके हे आहेत. जनतेच्या भरपूर शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. जनता खंबीर आहे, त्यामुळं त्यांना भविष्याची कसलीही काळजी करण्याचं कारण नाही. ज्याच्या मागे जनता असते त्याला कुणाचीही काळजी करण्याची गरज नसते. हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय, असं माजी मंत्री प्राध्यापक आमदार राम शिंदे यांनी म्हटलंय. आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून आणि निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं या महानाट्याचं आयोजन केलं गेलं आणि या महानाट्याला आमदार राम शिंदे यांनी शनिवारी हजेरी लावत जोरदार बॅटिंग केली आणि जिल्ह्यातील सद्य राजकीय स्थितीवर अप्रत्यक्ष भाष्य केलंय.
त्यामुळे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय आवडतंय ते देण्याचं काम निलेश लंके साहेब तुम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आज तर मला सांगण्यात आलं की कर्जत जामखेडच्या लोकांचा आज दिवस आहे, सगळ्यात जास्ती तिथं उपस्थित आहे. काँग्रेसचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपस्थित आहेत. मला वाटतं मधुकर आबारू देखील उपस्थित आहेत, बोराटे साहेब उपस्थित आहेत, पलीकडे आमचे मित्र तोरडमल सर उपस्थित आहेत. त्यामुळं कर्जत जामखेडची जनता देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. खरं तर वास्तविक पाहता एखादा तरुण अल्पावधीमध्येच जनतेच्या गळ्यातला ताईत बनणं म्हणजे 2020 मधला या पंचवार्षिक विधानसभेमध्ये कमी बॉलमध्ये जास्त रन काढणारा, जास्त जास्त रन रेट असेल, सर्वाधिक लोकांच्या मनातले ताईत बनलेले हे आमदार निलेश लंके आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला आणि आमच्या व्यासपीठावरील सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं, आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे.
आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत राहा. तुम्हाला या जनतेच्या भरपूर शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत, खंबीर आहे. त्यामुळे भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण ज्याच्या मागे जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते. हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून ग्रामीण भागातला, दुष्काळी भागातला तरुण ज्यावेळेस एका जिद्दीनं, चिकाटीनं, संघर्षानं लक्ष भेदण्याचं काम करतो त्यावेळेस तो राजकीय पटलावरती आणि सामाजिक या महाराष्ट्राच्या स्तरावरती स्थिरावतो. हे आमदार निलेश लंके साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या जनतेला पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचं भविष्य यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजी राजे महानाट्याचं आपण आयोजित केलेलं आहे. आणि म्हणून संभाजी राजेंचा इतिहास देखील आज एवढ्या वर्षानंतर दैदिप्यमान आहे. आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा, जनतेच्या हितासाठी संघर्ष करा, नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो.
यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम, राजेंद्र फाळके, बाळासाहेब साळुंखे, घनश्याम शेलार, प्राध्यापक मधुकर राळेभात, गहिनीनाथ शिरसाट, दीपक भोसले, करण ससाने, प्रिया कदम यांसह जिल्ह्यातील प्रेक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.